नमस्कार, मी स्नेहल. हे हे आहेत सोयाबीन. आपण हे काल भिजत टाकले होते. आता या सोयाबीनची एक गंमत आहे, ती तुम्हाला सांगते. पहिले मी रात्री वटाणे भिजत टाकायचे म्हणून घाई गडबडीमध्ये चुकून सोयाबीनच भिजत टाकले आणि दुकानातून पण आणताना वटाणे समजून चुकून सोयाबीन आणले आणि ते भिजत टाकले. आता भिजत टाकलेले या सोयाबीनचं करायचं काय, तर मला एक आयडिया सुचली आणि ती आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता हे जे सोयाबीन आहे ते रात्रभर भिजत ठेवले होते, त्यामुळे ते हाताने चोळून टाकले आणि त्याची जी वरची साल असते ती काढून टाकली आणि ते सोयाबीन मिक्सरला फिरवून घ्यायचे. पाणी टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता या सोयाबीनचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. जसं आपण नारळाचं दूध काढतो ना सोलकढी बनवण्यासाठी, अगदी सेम त्याच पद्धतीने इथे सोयाबीनचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. मी खाली पातेला ठेवलं आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवून वरती एक सुती कपडा टाकलेला आहे आणि त्या कपड्यामध्ये ते जे सोयाबीन आपण मिक्सरला फिरवलं आहे ते टाकून असं हाताने गच्च पिळून घ्यायचं. म्हणजे जे दूध आहे ते खाली पडतं आणि जे सोयाबीन आहे ते वरती कपड्यावरती राहतं. अगदी कपडा टाकलाय, चाळण टाकलाय, त्यामुळे स्वच्छ असं खाली दूध पडतं, अजिबात सोयाबीनचा कचरा त्यामध्ये येत नाही. आणि हे असं करून मी दोन तीन वेळा ही प्रोसेस केली आणि त्यामुळे मस्त मला तीन ते चार लिटर असं सोयाबीनचं दूध मिळालेलं आहे. आता या सोयाबीनच्या दुधापासून आपल्याला एक मस्त अशी जी वस्तू बनवायची आणि रेसिपी बनवायची आणि हे मी पूर्ण दोन ते तीन वेळा असं करून पूर्ण त्याचा चोथा काढला आणि पिळून पिळून ते मस्त असं दूध काढलं आहे. घ खरं गंमत काय झाली तुम्हाला सांगते. मी गणपतीमध्ये भाजी बनवण्यासाठी मला वाटाणे घ्यायचे होते. हा बघा असा चोथा निघलेला आहे. आता हा चोथा आपण टाकून देऊ आणि जे दूध आहे ना ते मी मोठ्या पातेल्यात टाकते, कारण हे आपल्याला तापत ठेवायचं आहे आणि तापताना ते उतू जाईल या छोट्या भांड्यातून, म्हणून ते मोठ्या पातेल्यात टाकले. जवळजवळ तीन ते चार लिटर एवढं हे दूध आहे. आता हे दूध आपण थोडंसं पाणी ॲड केलं आहे, कारण ते जरासं घट्ट होतं म्हणून त्यामध्ये मी थोडं पाणी ॲड केलं आहे. आता हे दूध हलवून हलवून गॅसवर तापवून घ्यायचं आहे, कारण खाली लागेल. कारण मी हे जी प्रोसेस आहे ना ही पहिल्यांदाच करते आणि पहिल्यांदाच बघते सुद्धा, त्यामुळे मी पूर्ण काळजीपूर्वक हे केलं, हलवून हलवून घेतलं आहे. काय झालं गंमत सांगते तुम्हाला. मी घाई गडबडीमध्ये वाटाण्याची पुडी मी डीमार्टमधून घेताना वाटाण्याची पुडी घ्यायच्याऐवजी मी सोयाबीनच घेतलं आणि घरी भिजत टाकतानासुद्धा मी काय एवढं बघितलं नाही. मी वटाणेच समजून सोयाबीन भिजत टाकले. आणि आता मग उरलेल्या सोयाबीन भिजलेल्या सोयाबीनचं करायचं काय, तर मग अशा वेळेस मला ही युक्ती सुचले आणि ती युक्ती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता हे मस्त दूध आपलं उकळलेलं आहे आणि आता ते थोडंसं पंधरा मिनटं थंड केलं, मग त्यामध्ये मी जे आपलं व्हाईट विनेगर असतं ना ते विनेगर इथे अर्धी वाटी टाकलेलं आहे, कारण चार लिटर जवळजवळ दूध आहे त्यामुळे अर्धी वाटी एवढं विनेगर टाकलं आहे. राहिलेलं विनेगरसुद्धा त्यामध्ये टाकलं आहे. असं हलवून घेतलं, दूध एका बाजूला झालं आहे आणि पाणी एका बाजूला झालं आहे. आता हे परत आपल्याला एका सुती कपड्याने गाळून घ्यायचं आहे आणि आपलं जे पनीर आहे यापासून आपल्याला पनीर बनवायचं आहे. आणि त्या पनीरपासून सुद्धा आपण एक दुसरी पण रेसिपी मी ब बनवले तीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आता हे असं थोडं थोडं करून पूर्ण बघा पाणी दिसतंय तुम्हाला, एवढं असं पाणी निघालं आहे त्याच्यामध्ये. आणि जे पनीर आहे आता हे पूर्ण पनीर मी धुवून घेते, कारण विनेगर आहे त्यामध्ये आंबटपणा राहील म्हणून मग पूर्ण पाणी टाकून ते वॉश करून घेतलं आहे. आणि आता हे पूर्ण आपल्याला पिळून काढायचं आहे. जसं आपण पनीर बांधून ठेवतो ना अगदी सेम तसंच याची प्रोसेस आहे, काहीच फरक नाही आहे. आता हे पूर्ण पिळून घ्यायचं आणि मी परत एक चाळणं चाळणी जी असते ना आपली ती चाळणी घेतले आणि त्याच्यावरती हे पनीरचं जे गाठोडं आहे ते त्याच्यावरती ठेवायचं. आणि मी त्याच्यावरती आपला जो वाटण वाटायचा पाटा असतो ना तो पाटा वजन म्हणून त्याच्यावरती ठेवला आहे. त्यामुळे दोन तासामध्येच एवढं पाणी निघालेलं आहे त्याचं आणि दोन तासामध्येच त्याचं पूर्ण पाणी निघून गेलं आहे आणि मस्त असं त्याचं पनीर तयार झालेलं आहे. आणि या पनीरपासून आपण एक मस्त अशी रेसिपी पण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अशा एकाच रे व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन रेसिपी बघायला भेटणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असा मी त्याच्यावरती जड असा आपला जो वाटण वाटाचा पाटा असतो ना तो पाटा ठेवलेला आहे त्याच्यावरती आणि दोन तासामध्ये मस्त अशा आपल्याला पनीर भेटलेला आहे. जवळजवळ पाव किलोपेक्षा जास्त होईल एवढं पनीर आपलं तयार झालेलं आहे आणि मस्त असं जाड असं पनीर आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला मी वड्या कापून दाखवलेल्या आहेत पनीरच्या. आता या पनीरच्या वड्यांपासून आपण एक रेसिपीसुद्धा बनवू. अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी मस्त असं पनीरसुद्धा याचं बनवता येतं सोयाबीनचं. आता आपण काय केलं आहे, एक कढई ठेवलं आहे आणि त्या कढईमध्ये जशी आपण भाजी बनवतो ना से सोयाबीनची पनीरची भाजी सेम तशीच याचीसुद्धा आपल्याला भाजी बनवायची आहे. कांदा टाकलाय तेलामध्ये आणि मस्त असा कांदा परतून घेतल्यावर त्यामध्ये मसाला, हळद, गरम मसाला टाकून घेतलाय. आणि जे कांद्या खोबऱ्याचं वाटण असतं ना, हे वाटण मी घरी करून ठेवत असते, ते वाटण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. त्याच्या आधी मी काय केलं, जे आपण पनीर आहे ना, ते पनीर एका भांड्यामध्ये टाकून ते मस्त असं पनीरसुद्धा तळून घेतलं आहे. थोडंसं तेल टाकून ते पनीरसुद्धा आपण तळून घ्यायचं आहे. जसं आपण पनीर तळतो ना, सेम तसंच ही प्रोसेस आहे. पूर्ण पनीर आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मसाल्यावरती टाकून आपल्याला ते प सुद्धा परतून घ्यायचं आहे. हे वाटण मी घरी करून ठेवत असते आणि हे फ्रीजरला असल्यामुळे त्याचा बर्फ झालेला आहे. आता हे मस्त असं परतून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि त्याला तेल सुटायला लागल्यावरती आपल्याला याच्यामध्ये पनीर टाकायचं आहे. जे आपण पनीर घरी बनवलेलं आहे हे पनीर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. अशा रीतीने आपल्याला घरच्या घरी सोयाबीनपासून पनीरसुद्धा बनवता येते आणि ही प्रोसेस मी स्वतः केल्यावर तुम्हाला दाखवत आहे. आणि अशा पद्धतीने आपण घरच्या घरी मस्त असं पनीर बनवलं आहे सोयाबीनपासून आणि त्याच्यापासून मस्त अशी भाजीची रेसिपीसुद्धा आपण बनवलेली आहे. तर आपली घरच्या घरी मस्त असं सोयाबीन पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट या आल्याच पाहिजेत.